हृदय मंदिरी, श्री हृदय मंदिरी, त्याची सरली येरझार, त्याची सरली येरझार.
हृदय मंदिरी, जे हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार.
महाराज, त्यांची एरझार सरली, संपली म्हणजे कोणाची संपली? कोणती साधना करणाऱ्यांची एरझार संपली सांगा ना, आमच्या लक्षात आणून द्या. तर तुकोबाराय ते लक्षात आणून देतात, साठविला हरी जिही हृदय मंदिरी त्यांची सरली एरझार. त्यांची म्हणजे कोणाची? जिही हृदय मंदिरी हरी साठविला त्यांची एरझार सरली. ज्यांनी आपल्या हृदय मंदिरामध्ये हरीला साठवलं त्यांची एरझार संपलेली आहे. म्हणजे एरझार संपवण्याकरता त्यांनी कोणती साधना केली? हरीला हृदयात साठवणं. ही साधना ज्यांनी केली त्यांची एरझार संपली. म्हणून तुम्हाला जर एरझार संपवायची असेल तर तुम्ही ही साधना लक्षात घ्या आणि एरझार संपवा की तुमचंही दुःख संपेल. म्हणे मग या करता हीच साधना करायला पाहिजे. ही अनुभवाची साधना आहे. अनेकांनी पूर्वी साधना केलेली आहे, त्या साधनेचा अनुभव त्यांना आलेला आहे, त्यांची एरझार संपलेली आहे. म्हणून तुम्ही देखील एरझार संपवण्याकरता त्याला हृदयात साठवा. बस, त्याला हृदयात साठवा. इतर कोण काय सांगतंय त्याचा विचार करू नका. सांगणारे फार झालेत आता, सांगणाऱ्यांचा खूप सुळसुळाट झालेला आहे. कोण काय सांगतं, कोण काय सांगतं, कोण काय सांगतं. प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारे आपापला मार्ग लोकांच्या पुढे ठेवतो आहे, लोकांना वेगवेगळं सांगतो आहे. तुकोबाराय म्हणतात, माझे तुम्हाला म्हणणं आहे, विनंती आहे, कोण काय सांगतंय, कोण काय सांगतंय तिकडे तुमचं चित्त तुम्ही बंधनीभूत करूच नका, ते लक्षात घेऊच नका. ही पूर्वी अनेकांनी जी साधना केलेली आहे ती साधना तुम्ही लक्षात घ्या आणि आपली एरझार संपवा. इतर कुठेही चित्त बंधनीभूत करू नका. कोठेही चित्तासी नसावे बंधन, हृदय
नारायण हृदयी नारायण साठवावा.
कोठेही चित्ताशी नसावे
हृदयी नारायण साठवावा.
हृदयी नारायण साठवावा.
कोठेही चित्ताशी नसावे बंधन.
कोठेही चित्ताशी नसावे बंधन.
कोठेही चित्ताशी नसावे बंधन.
कोठेही चित्ताशी नसावे बंधन.
हृदयी नारायण साठवावा. हृदयी नारायण साठवावा.
हृदयी नारायण साठवावा. हृदयी नारायण साठवावा.
हमीची साधना आहे. आठवा असं सांगतात. पहिला जबरदस्त मुद्दा हा निर्माण होतो. पहिला हरी हृदयात नसायला पाहिजे, मग साठवायला सांगणं हे उचित आहे. साठवायला सांगणं उचित केव्हा? नसेल तेव्हा. हरी हृदयात नाही का? आहे. कोणाचे आहे? फक्त ऋषिकेशवाल्यांच्या का उत्तराखंडवाल्यांच्या का महाराष्ट्रातल्या? आपण त्यालाच विचारू ना, तू कोणा कोणाच्या हृदयात आहे सांग. तर तोच सांगतो, सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्ट, मी सर्वांच्या हृदयामध्ये आहे.
सर्व घटी राम देहा सूर्य प्रकाश रश्मी, सूर्य प्रकाश रश्मी.
ईश्वर सर्व.
सर्व घटी राम देहा सूर्यप्रकाश सहस्ररश्मी, सूर्यप्रकाश सहस्ररश्मी.
माऊली हरिपाठातून सांगता, सर्वाघटी राम देहादेह ईश्वर सर्वभूतानाम हृदयेशेर्जुन तिष्ठती. तो सर्वांच्या हृदयात आहे.
हृदय नाव त्याला का पडलं? तर तो आत आहे म्हणूनच त्याला हृदय ही संज्ञा आहे. छांदोग्य उपनिषदात म्हटले हृदय अयम तस्मात हृदयम इति. तो आत आहे म्हणून त्याला हृदय ही संज्ञा आहे, म्हणून तो हृदयात आहेच, सर्वांचे आहे. मग हृदयात जर आहेच तर साठवायला का सांगतात? साठवायला सांगणं उचित केव्हा? नसेल तेव्हा. अरे आता पाण्याची आवश्यकता आहे, तेवढं पिंप जे आहे ते बॅरल जे आहे ते पाण्याने भरून ठेव, पाण्याने भरून ठेव असं सांगणं उचित केव्हा? रिकामा असेल तेव्हा ना. जर काठोकाठ पूर्ण भरलेला एक थेंबही त्याच्यात बसू शकणार नाही, भर काय भर, रिकामा असावं आणि मग साठवायला सांगावं, हे उचित आहे. तसं हरी हृदयात पहिला नसायला पाहिजे आणि मग साठवायला सांगायला पाहिजे, तेव्हा ते उचित आहे. हृदयात तर आहेच. बरं, गंमत अशी, तो हृदयातच आहे असं नाही, जसा तो आत आहे तसाच तो बाहेरही आहे.
आत हरी बाहेर हरी, हरी घरी कोंडिले, हरी घरी कोंडिले, हरी घरी कोंडिले.
आता हरी बाहेर हरी, हरी घरी कोंडिले, हरी घरी कोंडिले, हरी घरी कोंडिले.
आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले. तो आतही आहे बाहेरही आहे, तो नाही अशी थोडीशी जाला जागा शिल्लक नाही. तयाविन उरला ऐसा नाही तृणांकुर, तो नाही ऐसा ठाव उरला असे कवण, सर्वत्र संपूर्ण गगन जसे. तो आतही आहे बाहेर आहे, त्याच्या विना थोडीशी जागा शिल्लक नाही. जशी एखादी घागर आपण अथांग जलाशयात बुडवावी, बुडवल्यानंतर त्या घागरीच्या आत पाणी आहे की नाही? आहे. आणि बाहेर आहे की नाही? बाहेर आहे. आतही आहे आणि बाहेर आहे. तसा हरी हा आपल्या आतही आहे आणि बाहेर आहे. सबाह्य अभ्यंतरी, आत बाहेर तो कोंदून कोंदून भरलेला आहे. हरी हा व्यापक सर्वगत, व्यापक आहे, सर्वगत आहे, तो नाही अशी थोडीशी जागा शिल्लक नाही. मग सर्वत्र जो आहे तो हृदयात आहे. मग आहे तर साठवायला का सांगतात?
तो नाही अशी शून्य स्थावर जंगम व्यापून राहिला अकळ, बाप रखमा देवर विठ्ठलू सकळ. तो सर्वत्र कोंदून कोंदून भरलेला आहे. कोणी म्हणेल तुम्ही नेहमी कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार सर्व सांगतात की तो परमात्मा सर्वत्र भरलेला आहे, तो नाही अशी थोडीशी जागा शिल्लक नाही. मग आम्हाला दिसत का नाही? आहे तर दिसायला पाहिजे ना. जो आहे तो कधी ना कधी तरी दिसतोच ना. मग जर तो